हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण इथे करणार आहे मसूर डाळीची खिचडी. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कांद्याची पात, लसूण, सांबार, कढीपत्ता आणि इथे मसूरची डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेतलेले आहे. जिरं, मोहरी, तिखट आणि हळद घेतलेलं आहे. कुकर ठेवलं, कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्या आणि तेलामध्ये मी तूप टाकलेलं आहे, तर ऑप्शनल आहे तूप. आणि नंतर मी बघा तेलाला छान तापू दिलेलं आहे. मोहरी 1.5 चम्मच टाकलेली आहे. मोहरीचा थोडा जास्त वापर करायचा आहे. आणि मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी जिरं टाकून घेते. जिऱ्याला पण छान तडतडू देते आणि कढीपत्ता टाकते. तर फ्रेंड्स, कढीपत्ता हे तुम्ही आवर्जून टाका, जेणेकरून मसूर डाळीची खिचडी ही खूप भारी होते. तर बघा, नंतर मी इथे कांदा टाकून घेते. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे मी आणि त्याला छान फिरवून घ्यायचा आहे. तर बघा, जे ते कांदे चिपकून असते ते मोकळे व्हायला पाहिजे, इथेपर्यंत आपण फिरवून घ्यायचं आहे. तर फिरवून घेतलेला आहे आणि मग नंतर याच्यामध्ये आपल्याला जो लसूण आपण घेतला होता जाडसर असा मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये लसणाच्या जे ठेचलेल्या पाकळ्या आहे, कळ्या आहे ते टाकून घेऊया. तर बघा, लसूण थोडा जास्तच घ्यायचा आहे, जेणेकरून मसूर डाळीची खिचडी ही खूप जास्त टेस्टी होते. तर याला पण मी फिरवून घेते. तर बघा फ्रेंड्स, छान असं स्मेल येऊ द्यायचा आहे कांद्याचा आणि लसूणचा. नंतर याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. सीझन चालू आहे कांद्याच्या पातीचं, तर आहे म्हणून टाकून घेते, नसेल तर नाही टाकलं तरी काहीही हरकत नाही. आणि यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे सुद्धा छान याला फिरवून घेते. नंतर मी हिरव्या मिरच्या, टोमॅटो हे सोबतच टाकत आहे आणि थोडासा सांबारसुद्धा टाकून घेते. तर बघा, हिरव्या मिरच्या मी 3 ते 4 घेतलेल्या आहे, कमी तिखट आहे. नंतरून आपल्याला तिखटसुद्धा ॲड करायचं आहे याच्यामध्ये. तर याला मी छान फिरवून घेते तेलामध्ये. सगळ्या भाज्या छान फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर बघा, इथे मी आता टाकून घेते तिखट, लाल तिखट चवीनुसार तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चम्मच तिखट टाकलं, हळद टाकून घेते. आता यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे. बघा फ्रेंड्स, इथे कुठलाही मसाला वगैरे काहीही ॲड करायचं नाही आहे. आपल्याला एकदम साधी सिंपल खिचडी बनवायची आहे आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल, याची मी 100% गॅरंटी देते फ्रेंड्स. तर बघा, टाकून घेतलेलं आहे आपण याच्यामध्ये सगळं. तर वरतून आता मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो वगैरे छान सॉफ्ट होईल. परत फिरवून घ्यायचं आहे याला आणि स्मेल एकदम भारी येत आहे फ्रेंड्स. याच्यामध्ये आपण कोणताही मसाला वगैरे काहीही ॲड केलेला नाही आहे आणि कोणताही मसाला ॲड करायचासुद्धा नाही आहे. एकदम साधी सिंपल खिचडी आपल्याला करायची आहे आणि मी असे हातानेच थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला हा बुडी नको लागायला पाहिजे, त्याच्यासाठी परत फिरवून घेते. तर बघा फ्रेंड्स, आता याच्यावरती ना आपण थोडंसं कमी गॅस करून ना झाकून घेऊया. जे कुकरचं झाकण आहे तेच मी हलकं वरती ठेवून घेते. कमी गॅसवरती एकदम एखादं दीड एक मिनिट याला शिजू द्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिट झाल्यानंतर आपण ओपन करून बघूया. छान आपला टोमॅटो वगैरे सॉफ्ट झाला आहे, मिरच्या वगैरे सॉफ्ट झालेल्या आहे. याला फिरवून घ्यायचं आहे परत. तर मसूरची डाळ आणि तांदूळ मी फिरवून घेतलेला आहे. 3 वाटी तांदूळ आणि 1.5 वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. तर छान असं धुवून घेतलेलं आहे. तांदूळ हा साधाच आहे. याच्यामध्ये जो चिकट तांदूळ असते तो वापरायचा आहे, आपण नेहमी वापरतो तो. जो मोकळा भात होतो तो तांदूळ वापरू नका, खिचडी खायला एकदम टेस्टी लागणार नाही जशी पाहिजे तशी. तर तांदूळ आणि डाळ टाकून घेतलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया. बघा, इथे मी मिक्स करून घेते फ्रेंड्स. तर मी सांगते परत परत एकदा. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी तुम्ही ना नक्की नक्की ट्राय करून बघत जा. खूप सिंपल असतात आणि अगदी झटपट होणाऱ्या असतात, जे की सर्वांना करता येईल. आणि अगदी मी मनापासून सांगते, माझ्या रेसिपीज तुम्ही ट्राय करून बघत जा आणि तुम्हाला आवडेल केल्यानंतर, हे सुद्धा मी सांगते, खात्रीसहित सांगते. तर बघा, नंतर मी याच्यावरतून पाणी टाकून घेते. तर जे आपण तांदूळ टाकले त्याच्यावरती 1-1.5 इंच किंवा 2 इंच, जर आपल्याला थोडा चिकट भात पाहिजे असेल तर 1 ते 2 इंच पाणी ठेवायचं आहे. आणि आता छान असं याला कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मग नंतर ना याच्या शिट्ट्या काढून घेऊया.
3 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. त्याच्या आधी मी इथे वरतून सांबार टाकून घेते. तर इथे तुम्हाला कांद्याची पात दिसत असेल, पण ते वरती होती उरलेली म्हणून ती त्याच्यावरती पडून गेलेली आहे. तर बघा, आणि परत मी वरतून ना तूप टाकून घेते, जेणेकरून टेस्ट ही खूप भारी येते. तर फ्रेंड्स, तूप नसेल तर बटरसुद्धा टाकू शकता आणि बटरही नसेल तर काहीही नाही टाकलं तरी चालेल, आणि असेल तर दोन्हीतून एक टाकाल, छान होते, टेस्ट खूप भारी येते फ्रेंड्स. तर बघा किती छान दिसत आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या काढून घेऊया. तर बघा 3 शिट्ट्या झाल्यानंतर इथे ओपन करून बघूया. तर इथे मी मधात चेक करत होती, कुकरचं झाकण काढून घेतले आणि साधी प्लेट ठेवली, तर त्याच्याने मी शिजू दिलेली आहे. याला बघा आपला भात ना जवळपास शिजलेला आहे. खूप जास्त टेस्टी हा मसूर डाळीची खिचडी होते फ्रेंड्स. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही मसूर डाळीची खिचडी आहे. तर इथे बघा आपली मसूर डाळीची खिचडी रेडी झालेली आहे. दिसायला एकदम भारी दिसत आहे, तशीच खायलासुद्धा खूप जास्त भारी लागते. तर तुम्ही एकदा प्लीज प्लीज नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी खिचडी घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत जे शेरण्या असते ना ते फ्राय करून घेतलेले आहे. तर खूप जास्त टेस्टी लागते. तर अशा प्रकारच्याच रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. तर भेटूया परत, बाय.